पाणी टंचाईले कारण कोण आहे का या पाणी टंचाईले कारण आहे दारू पिणारे लोक तुम्ही तर एक देशीची शिशी बनवाले सात लिटर पाणी लागते किती लागते लिटर, लिटर।, लिटर पाणी आणि एक फिस्कीचा खांबा बनवाले सतरा लिटर पाणी लागते आणि महाराष्ट्रात एका दिवसात चौऱ्याऐंशी लाख लिटर लोक दारू पिते किती चौऱ्याऐंशी लाख लिटर दारू एका दिवसात पिते महाराष्ट्रात पण हे चौऱ्याऐंशी लाख लिटर दारू बनवण्यासाठी साडे सत्तावीस कोटी लिटर पाणी लागते आता समजा जर महाराष्ट्रातले सारे बेवडे फक्त दोनच महिने दारू पिले नाही एप्रिल न मे तर महाराष्ट्रातला दुष्काळ तसाच कमी होते आणि पाणी अडवानं पाणी जिरवा करावं लागते म्हणून मी कार्यक्रमातून मानतो की पाण्याविना मरशील रे भाऊ पाण्याविना मरशील रे विनमन रे लोहाबाई कर केली साडे जुळे कतल केली लोहाबाई साडे के जुडे कतल केली कुठ वर भोगशील रे श्री भाऊ मानवीनमन असे म्हण विनंद असलं रे